Care health insurance company limited, कमीत कमी हफ्त्यांमध्ये जास्तीत जास्त सुविधा देणारी एकमेव company. B P, diabetes, asthma, cholesterol यांसारख्या आजारांवर तीस दिवसांच्या कालावधीनंतर उपचार देणारी एकमेव कंपनी. हृदयविकार, cancer, brain tumour, kidney stone यांसारख्या गंभीर आजारांवर पॉलिसी तसेच उपचार देणारी कंपनी. अमर्यादित आरोग्य विम्याचे कव्हर देणारी एकमेव कंपनी. सासवड, जेजुरी, पुणे येथील सर्व नामांकित हॉस्पिटल्समध्ये कॅशलेस सुविधा देणारी एकमेव कंपनी. अधिक माहितीसाठी संपर्क शेवते इन्शुरन्स, सासवड, अठ्ठ्याण्णव बावीस बत्तीस अडुसष्ट चव्वेचाळीस. धन्यवाद.
नमस्कार, मी प्राध्यापक एन आर जगताप. तुम्ही पाहताय Chavadi news dot com. Chavadi न्यूजचा दणका, बातमीचा इम्पॅक्ट. महिला मिश्रित सांडपाणी सासवड शहरातील पांढरा ओढा व चांबळी नदीत सोडणाऱ्या निसर्ग पार्क गृहरचना सोसायटीच्या बांधकाम साईटवर सासवड नगर परिषदेच्या अधिकाऱ्यांनी दिली अचानक भेट. तपासणी अहवाल होणार सादर. बिल्डरवरती काय कारवाई होणार? सासवडकरांचं कारवाईकडे लक्ष. सासवड शहरातील सिद्धेश्वर मंदिराकडे जाणाऱ्या रस्त्यालगत असणाऱ्या निसर्ग पार्क गृहरचना सोसायटीच्या महिला मिश्रित सांडपाणी हे सासवड शहरातील ऐतिहासिक पांढरा ओढ्यामध्ये सोडलं जात होतं. हा ओढा शेजारीच असणाऱ्या चांबळी नदीला मिळतो, त्यामुळे हे सांडपाणी चांबळी नदीत साठलेलं आहे. या महिला मिश्रित सांडपाण्यामुळे परिसरात मोठ्या प्रमाणावरती दुर्गंधी पसरलेली आहे, घाणीचं साम्राज्य निर्माण झालेलं आहे आणि रोगराई पसरत चाललेली आहे. या आशयाची बातमी चावडी न्यूजच्या माध्यमातून आम्ही काल प्रसारित केली. या बातमीमुळे सासवड नगर परिषदेचं प्रशासन खडबडून जागं झालं. सासवड नगर परिषदेचे मुख्याधिकारी कैलास चव्हाण यांनी सासवड नगर परिषदेचे आरोग्य अधिकारी मोहन चव्हाण व बांधकाम विभागाचे अधिकारी निखिल कांचन यांना तात्काळ आदेश देऊन या ठिकाणी स्थळ पाहणीसाठी पाठवलं. आरोग्य अधिकारी मोहन चव्हाण व बांधकाम अधिकारी निखिल कांचन यांनी निसर्ग पार्क गृहरचना सोसायटीच्या ज्या ठिकाणी हे ड्रेनेज वॉटर महिला मिश्रित सांडपाणी पांढऱ्या ओढ्यात सोडलं जात होतं त्या ठिकाणी भेट देऊन व्हिडिओग्राफी, फोटोग्राफी केली, प्रत्यक्ष पाहणी केली. प्रत्यक्ष पाहणीनुसार या ठिकाणी महिला मिश्रित सांडपाणी हे कोणतीही प्रक्रिया न करता थेट ओढ्यात व नदीत सोडलं जात आहे असं दिसतंय, हे आरोग्य अधिकारी मोहन चव्हाण व बांधकाम अधिकारी निखिल कांचन यांनी चावडी न्यूजशी बोलताना सांगितलंय. एकंदरीतच आता हा तपासणी अहवाल मुख्याधिकाऱ्यांकडे सादर होणार आहे.
अशा पद्धतीने मैला मिश्रित सांडपाणी नैसर्गिक जलस्रोतामध्ये सोडणं हे पर्यावरण संरक्षण कायद्याअंतर्गत येतं. या संदर्भात संबंधित बिल्डरवरती कारवाई होणं, त्याच्यावरती गुन्हा दाखल होणं, दंडात्मक कारवाई होणं, सोबतच सदर गृहरचना सोटाय सोसायटीचा बांधकाम परवाना रद्द होणं, बिल्डरचा बांधकाम परवाना रद्द होणं व त्या त्याला काळ्या यादीत टाकलं जावं अशी मागणी सासवड शहरातील संतप्त नागरिक, शेतकरी व भक्त भाविक करत आहे. आता सासवड नगर परिषद नेमकी काय कारवाई करणार याकडे नागरिकांचं लक्ष लागलेलं आहे. चावडी न्यूजच्या माध्यमातून आम्ही देखील याबाबतीत पाठपुरावा करणार आहोतच. धन्यवाद.